पुस्तकाचे नाव हिंदुत्व विचार आक्षेप आणि वास्तव. लेखक डॉक्टर अरविंद गोडबोले. प्रकाशन भारतीय विचार साधना, पुणे. वाचक Savita Mhaskar. प्रस्तावना. कुणाला आवडो वा ना आवडो, आपल्या देशात आता हिंदुत्व विचाराला महत्त्वाचं स्थान प्राप्त झालं आहे. हिंदुत्व विचाराविषयी अनेक अपसमज असून त्याच्यावर अनेक आक्षेप घेतले जातात. हिंदुत्व विचारावरील आक्षेपांची वस्तुनिष्ठ चर्चा करून पृष्ठसंख्येच्या मर्यादेत वास्तव मांडणं हा प्रस्तुत पुस्तकाचा हेतू आहे. There are no diseases but there are sick people असं आर्मंड टुसो या सुप्रसिद्ध फ्रेंच डॉक्टरचं वचन आहे. हे वचन विकारांप्रमाणे आक्षेपांनाही लागू पडतं. जितके आक्षेपक तितके आक्षेप. प्रस्तुत पुस्तकात हिंदुत्व विचारावरील काही महत्त्वाच्या आक्षेपांचा विचार केला आहे. विवेचनाच्या ओघात इतर अनेक अपसमजांचंही निराकरण केलं आहे. हे आक्षेप जुनेच आहेत असं म्हणून दुर्लक्षिणं योग्य नाही. आक्षेप जुनेच असले तरी ते पुन्हा पुन्हा नव्या संदर्भात घेतले जातात आणि नव्या पिढ्यांना ते नवेच असतात. दर 15-20 वर्षांनी कोणत्याही विषयाचं पुनर्चिंतन आणि पुनर्लेखन आवश्यक असतं. इतर विचारांप्रमाणे हिंदुत्व विचाराचाही वर्णपट म्हणजे स्पेक्ट्रम आहे. स्वामी करपात्री महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे दोघेही हिंदुत्वाचे पुरस्कर्ते असले तरी त्यांच्या विचारांमध्ये फार अंतर आहे. हिंदुत्व क्षेत्रात पुराणमतवादी दृष्टिकोन मावळत चालला आहे. प्रस्तुत पुस्तकात हिंदुत्व विचाराच्या गाभ्याचा म्हणजेच कोर कन्सेप्टचा विचार केला आहे. अलीकडील विविध घटनांची, उदाहरणार्थ अयोध्येतील राम मंदिर आंदोलन, गोध्रा इथं कारसेवकांना जाळल्यानंतरचे गुजरातमध्ये झालेले दंगे यांची चर्चा महत्त्वाची आणि समयोचित असली तरी ती पुस्तकाच्या कक्षेबाहेर आहे. हिंदुत्व नेत्यांच्या आधारभूत प्रतिपादनांचा विचार पुस्तकात अर्थातच.
Sample complete. Ready to continue?